नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे एक भयकथा. कथेचे नाव आहे बाप. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाप एक भयकथा. अमावस्येची रात्र होती. गावाला जणू काळोखाने गच्च मिठी मारली होती. लोडशेडिंगमुळे गावातले दिवे गेले होते. पिंपळाच्या झाडावर घुबडांची फडफड जाणवत होती. मध्येच जोराचा पाऊस सुटला. ढगांचा गडगडाट होत होता. आकाशात चांदण्यांचा पत्ताच नव्हता. आज वीज नक्कीच कोसळणार असे वाटत होते. पाऊस माजाला आल्यासारखा कोसळत होता. दारातली पन्हाळ ऊर फाटेस्तोवर पाणी ओकत होती. अंगात यावं तसा पिसाळून पाऊस कोसळत होता. घराच्या पत्र्यावर ताशाची टिप्पर घुमावी तसा लय धरून आवाज थर्रर्र करून घुमत होता. तेवढ्यात काडकन आवाज करत वीज कोसळली. आम्ही घाबरून एकमेकांना मिठी मारली. आईने उंबऱ्यावर भांडे पालथे घातले. बाबा अजूनही आले नव्हते. बाहेर गेलेलं माणूस परत येतं म्हणे. आईने देवापुढे सांजवात लावली. पण त्याच वेळी आईच्याच हातून निरांजन पडून दिवा विझला. हा अपशकुनच. आईने परत दिवा लावून देवाला नमस्कार केला. पण मनात मात्र चिंतेची लाट उसळत होती. कारण बाबा अजूनही आले नव्हते. मग आम्ही रामरक्षा म्हणायला सुरुवात केली. आमची रामरक्षा झाल्यावर आईने आम्हाला जेवायला वाढले. ती बाबांची सारखी वाट बघत होती. एका सतरंजीवर जाड वाकळ पसरून आईने अंथरूण घालून दिले. आम्ही तीनही पोरं त्यावर झोपलो. अंगावर गोधडी घेऊन झोपलो. थंडी मरणाची वाजत होती. पाऊस कर्कश आवाज करत अजूनही आदळत होता. त्यामुळे झोपच येत नव्हती. आणि अचानक दारावर थाप पडली. आईने कडी न काढताच भिंतीचे पाणी पिऊन टम्म फुगलेला दरवाजा करकर आवाज करत आपोआपच उघडला. तो आवाज कानांना भयाण, भीतीदायक होता. काळोखात कुणीतरी उभे होते. वेडावाकडा पाऊस आत तीरासारखा धावत आला. आई पुढे आली, मुलांना घेऊन चल. एवढ्या पावसात? पण कुठे? हा तर बाबांचाच आवाज. एवढा पाऊस असूनही ते भिजलेले नव्हते. हातात नेहमीप्रमाणे छत्री नव्हती. बाबांचा दरारा खूप होता. आई त्यांना भिऊनच असायची.
म्हणून आईने लगेच आम्हाला उठवले. डोक्यावर छत्र्या देऊन आई आम्हाला घेऊन निघाली. काळोखात काही दिसत नव्हते. पण समोर बाबा चालले होते. सावंतांच्या घरासमोर आल्यावर. आत जा म्हणून बाबांनी खूण केली. आई आम्हाला घेऊन आत जाणार तोच जोराचा धप्पकन आवाज झाला. कडाडून वीज कोसळली. त्या प्रकाशात आमचे घर कोसळताना दिसले. आई धावत बाहेर जाणार तोच काळोखातून बाबांचा आवाज आला, मुलांना सांभाळ. रात्रभर आई झोपली नाही. सावंतांनी आम्हाला अंथरूण पांघरून दिले. ते घराकडे जाऊन आले. पण त्यांना बाबा दिसलेच नाहीत. खूप काळोख होता. ते परत आले. एकदाचं उजाडलं. पावसाचा जोर कमी झाला होता. आम्ही घरापाशी आलो. सगळे घर पडले होते. घरासमोर खूप गर्दी होती. पोलीस आले होते. आणि बाबांचे प्रेत तिथे ठेवले होते. पोलीस सांगत होते, रात्री 8 वाजताच ते अंगावर झाड पडून त्यांचा मृत्यू झाला होता. या पावसाने आमच्यावर जणू आभाळच कोसळले होते. आई रडत होती. आम्ही पण रडत होतो. काय करावे काहीच कळत नव्हते. बाबा गेले, घरही गेलं. आईने मंगळसूत्र विकून कसंबसं घर बांधले. एकदा असाच पाऊस कोसळू लागला तेव्हा मी आईला म्हणालो, आई, बाबा आधीच गेले होते तर आपल्याला कसे दिसले? आई बोलली, बाळा, एवढा पाऊस असूनही ते भिजले नव्हते. मी दार न उघडताच दार आपोआपच करकरत उघडले गेले. सावंतांच्या घराकडे जाताना पावसात ते कोरडेच होते. तेव्हाच माझ्या काळजाचा ठोका चुकला. शेवटी बाप आहे रे. बापाचं काळीज. घर पडणार हे त्यांना समजले असावे म्हणून ते आपल्याला घरातून बाहेर काढायला आले. आई आणि मी रडत होतो. पाऊस कोसळायला लागला की रात्री काळोखात दारासमोर कुणीतरी आहे अशी हालचाल जाणवते. बाहेर कुत्रे भेसूर आवाजात रडत असतात. कदाचित बाप आमचे रक्षण करण्यासाठी येत असावा. कथा समाप्त. तर मग मित्रांनो, कथा आवडली ना? आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन अनेक कथा आपण या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.